साडीच्या कव्हरचा आणि आपण नेटचा खूप सुंदर असा उपयोग बघणार आहोत. तर हे साडीचे कव्हर आपण साडी घेतल्यानंतर आपल्याला असे कव्हर मिळतात साडीचे प्लास्टिकचे. तर त्या प्लास्टिकच्या कव्हरपासून आणि अशा नेटच्या ब्लाऊजमधून जेवढं नेट उरतं त्या नेटपासून आपण खूप सुंदर असा उपयोग याचा करणार आहोत आणि तुम्हाला ही आयडिया खूप आवडेल. तुम्हाला बघ बघितल्यानंतर तुम्हीसुद्धा म्हणाल वाव क्या बात आहे. तर आपण इथे जे आहे ते एकही रुपया खर्च न करता आपण हे तयार करणार आहोत. तर इथे मी साडी कव्हर घेत आहे. तो हा क जो साडी कव्हर आहे त्याचं जे आजूबाजूची जी पायपिंग आहे ते मी इथे कट करून घेणार आहे आणि पूर्ण पीस असा ओपन करून घेणार आहे. प्लास्टिक आणि खाली जो आहे तो नॉन वोवनसारखा म्हणजे आपली जी कॅरी बॅग असते कापडी shopping bag तसा हा कपडा आहे खालचा, तो सुद्धा मी फेकणार नाही आहे, त्याचासुद्धा मी नंतर याचा उपयोग करणार आहे. तर ही झीप आपल्याला ओपन करून घ्यायची दोन्ही बाजूने आणि जी पायपिंग आहे वरची ती मी इथे कट करून घेणार आहे आणि जी झीप आहे ती सुद्धा आपल्याला इथे लागणार आहे. झीपचं झीपला जी पायपिंग आहे ती सुद्धा मी इथे काढून घेतलेली आहे आणि झीप वेगळी करून यायला आपला जो हा भाग आहे खालचा भाग जो आहे तो नॉन वोवनसारखा असतो, जी कापडी shopping bag असते त्या कपड्यासारखा याचा भा हा भाग आहे तो सुद्धा मी फेकणार नाही, त्याचासुद्धा मी उपयोग करणार आहे. त्यानंतर आपल्याला हा एवढा जो प्लास्टिक आहे तो याला मिळालेला आहे. त्यानंतर याचं जे मेजरमेंट आहे ते पंधरा बाय अकरा इंच याचं मेजरमेंट आहे. तुमच्याकडे मोठं प्लास्टिक असेल ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. त्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करून घेणार आहे मी. ज्या साईडने अकरा इंच आहे त्या साईडने असं फोल्ड करून सेंटरमध्ये कट करून घेणार आहे. दोन्ही भाग वेगवेगळे करणार आहे. जर तुमच्याकडे मोठी बॅग असेल, साडी कव्हरची जी मोठी पिशवी असेल ती असेल तर तिचंसुद्धा तुम्ही बनवू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला इथे नेटवरती ठेवायचं आहे आणि सगळ्या बाजूने शिवून घ्यायचं आहे. दोन्ही भागावरती नेट जे आहे ते ठेवून देणार आहे आणि पूर्ण जो भाग आहे प्लास्टिकचा त्याला मी नेट लावून घेणार आहे. एकाच बाजूला आपल्याला नेट लावायचं आहे. बघू शकता मी एकाच बाजूला लावलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे पायपिंग करायची आहे. तर पायपिंग करण्यासाठी तुम्ही कोणताही कपडा वापरू शकतात किंवा लेस वापरू शकतात. तर ज्या साईडने अकरा इंच आहे त्या साईडने आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे. तर कपड्याने किंवा मी असे जे साडीच्या लेस असतात त्या माझ्याकडे उरलेल्या आहेत त्याचा मी इथे वापर करणार आहे. तर इथे मी अशा पद्धतीने फोल्ड करून अशी पायपिंग करून घेणार आहे आणि एकाच बाजूने करायचे आहे. ज्या साईडने अकरा इंच आहे त्या साईडने अशा पद्धतीने पायपिंग करून घ्यायची आहे. दोन्ही बाजूने मी पायपिंग करून घेतलेली आहे आणि आपला हा भाग तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे झीप घ्यायची आहे. झीप जी आहे तिथून आपल्याला रनर काढून घ्यायचा आहे. झीप अशी बंद ठेवायची आहे आणि रनर काढल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने इथे अशा पद्धतीने ठेवायचं आहे आणि इथे असं पायपिंग ठेवून द्यायची आहे झीपच्या बाजूला. जिथे आपण रनर टाकतो त्याच्या बाजूला हा कपडा जो आहे तो पायपिंगचा तो ठेवून आपल्याला सरळ शिवून घ्यायचा आहे. तर मी सरळ शिवून घेतलेला आहे हा भाग. आणि त्यानंतर आपल्याला इथे एक रनर टाकायचा आहे. त्यातलंच रनर मी काढून घेतलेलं होतं तेच मी यामध्ये टाकणार आहे. जर तुमच्याकडे प्लास्टिक असेल तर तुम्ही प्लास्टिकचं सुद्धा हे बनवू शकता. जर तुमच्याकडे बॅग नसेल अशी, जर तुमच्याकडे प्लास्टिक असेल तर त्या प्लास्टिकचं तुम्ही असं बनवू शकता. त्यानंतर आपल्याला इथे जी लेस आहे ती उरलेली होती मी त्याच्या साडीची, तीच मी लेस इथे वापरणार आहे.
तर त्यानंतर आपल्याला इथे मार्किंग करायचं आहे. तर सेंटरवर मार्किंग करायचं आहे. तर साडेपाच इंचावरती मार्किंग करायचं आहे आपल्याला सेंटरवरती आणि सेंटरपासून आपल्याला दोन दोन इंचावरती असं मार्किंग करून मग आपल्याला इथे हँडल्स जॉईन करायचे आहेत. तर तुम्ही कपड्याचे सुद्धा फोल्ड करून हँडल्स जॉईन करू शकतात किंवा रेडीमेड हँडल असेल ते पण तुम्ही इथे लावू शकतात. तर हँडलची जी लांबी आहे ती मी एकवीस इंच ठेवलेली आहे, तुम्ही कमी जास्त ठेवू शकता. त्यानंतर अशा पद्धतीने सुरुवातीला फोल्ड करायचं आहे आणि अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला इथे शिवून घ्यायचं आहे. तुम्ही इथून इथपर्यंत सुद्धा असे हँडल जे आहेत ते बनवू शकता, पण माझ्याकडे लेस तेवढी मोठी नव्हती त्यामुळे मी असे हँडल्स बनवले नाहीत. ते हँडल्स खूप छान दिसतील तर तुम्ही अशा पद्धतीने लावले तर. त्यानंतर मी इथे जिथे आपण मार्किंग केलेली होती तिथे अशा पद्धतीने आपल्याला हँडल्स ठेवायचे आहेत आणि इथे शिवून घ्यायचं. तर दोन्ही जे हँडल्स आहेत ते मी शिवून घेतलेले आहेत, इथे बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. तर अशा पद्धतीने मी हँडल्स जे आहेत ते जॉईन करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर हा जो भाग आहे तो आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे, हँडल्स आतमध्ये ठेवायचे आणि अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला तिन्ही ज्या बाजू आहेत ते आपल्याला शिवून घ्यायचे आहेत व्यवस्थित. तर मी इथे तिन्ही भाग शिवून घेतलेले आहेत आणि इथे साईडने शिवताना झिपचा जो भाग आहे तो एकावरती एक व्यवस्थित ठेवायचा आणि मग शिवायचा. त्यानंतर आपल्याला इथे बेस कट करायचा आहे. तर बेस कट करण्यासाठी मी दीड बाय दीड इंचाचा असा जो बॉक्स आहे तो बनवणार आहे. दोन्ही बाजूने दीड बाय दीड इंचाचा, दुस-, दुसऱ्या बाजूला सुद्धा आपल्याला दीड बाय दीड इंचाचाच बॉक्स आपल्याला इथे बनवून घ्यायचा आहे. आणि इथे आपल्याला तुम्ही लगेचच पायपिंगसुद्धा करून घेऊ शकता किंवा नंतर पायपिंग केली तरीही चालेल. कट केल्यानंतर हे बॉक्स कट केल्यानंतर मग पायपिंग करून घ्या किंवा आधी पण पायपिंग केली तरीही चालेल. तर मी इथे जे आहे ते दोन्ही जे बॉक्स आहेत ते कट केले आणि त्यानंतर हे कॉर्नर जे आहेत ते आपल्याला अशा पद्धतीने पकडायचे आहेत आणि इथे आपल्याला शिवून घ्यायचं आहे, म्हणजे सुंदर असा बेस आपला इथे तयार होईल. तर दुसरा सुद्धा भाग आपल्याला अशाच पद्धतीने पकडून शिवून घ्यायचा. तर बघू शकता सगळ्या बाजूने पायपिंग करून घेतलेली आहे, बेस सुद्धा मी शिवून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे झीप ओपन करायची आहे आणि झीप ओपन करून आतला भाग जो आहे तो बाहेर काढायचा आहे, व्यवस्थित असा बाहेर काढून घ्यायचा आहे. आणि आपण इथे takau pasun tikau वस्तू बनवलेली आहे, एकही रुपया खर्च न करता मी हे बनवलेलं आहे. तर असे जे तुमच्याकडे सुद्धा अशा बॅग पडलेल्या असतील तर त्या बॅगचा तुम्ही असा उपयोग करू शकता, सुंदर सुंदर तुम्ही असा उपयोग करू शकता. असा बॅगचा आपण पावसाळ्यात वापरण्यासाठी याचा उपयोग करणार आहोत. तर तो कसा तेही मी तुम्हाला सांगते. तर व्यवस्थित आतमधून कपडा जो आहे तो मी बाहेर काढून घेतलेला आहे, सरळ भाग जो आहे तो बाहेर आलेला आहे. सुंदर अशी आपली बॅग तयार झालेली आहे, वॉटरप्रूफ बॅग आपण बनवलेली आहे. त्यानंतर याची जी उंची आहे ती साडेपाच इंच तयार झालेली आहे, याची रुंदी जी आहे ती साडेनऊ इंच तयार झालेली आहे. आणि यामध्ये तुम्ही तुमच्या वस्तू ठेवू शकतात. पावसाळ्यात तुम्ही बाहेर जात असाल तर तिथे यामध्ये तुम्ही तुमचा मोबाईल, छत्री वगैरे ठेवू शकतात किंवा पैसे वगैरे तुम्ही ठे-, यामध्ये ठेवून तुम्ही याला कॅरी करू शकता. यामध्ये अजिबात पाणी जाणार नाही. आपण आतमध्ये जे आहे ते नेट लावलेलं आहे, त्याच्यामुळे खूप सुंदर दिसते ही बॅग. बनवायला खूप सोपी आहे, इझी आहे, कोणीही बनवू शकतं. इतक्या सोप्या पद्धतीने मी सांगितलेलं आहे. तुम्हाला ही बॅग कशी वाटली वॉटरप्रूफ त्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.